नमस्कार, प्राईड न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. मी रिपोर्टर दीपक भवर. आज आपण अ, परभणीमध्ये जे निंदनीय प्रकार झालेला आहे, अ, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये जीव गेलेला आहे आणि एका अ, माथेफिरू म्हणत आहेत, माथेफिरू एका माथेफिरूकडून संविधानाच्या प्रतीची जे विटंबना झालेली आहे त्या विटंबने अ, निषेधार्थ आज नांदेड येथे I T I चौकामध्ये अ, नांदेड बंदचं आवाहन केलेलं आहे.
परभणी पोलीस मुर्दाबाद! Parbhani पोलीस मुर्दाबाद! सोमनाथ हम शर्मिंदा है, सोमनाथ हम शर्मिंदा है. अरे या परभणी पोलीसचं करायचं काय? अरे परभणी पोलीसचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
अ, काय वाटते सर, या प्र परभणीमध्ये जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये अ, मृत्यू झालेला आहे याबद्दल काय म- काय वाटेल, तू काय म्हणता तुम्ही याबद्दल, काय विचार आहे?
प्रथमतः मी या गोष्टीचा जाहीरपणे निषेध करतो की खऱ्या अर्थानं भारतामध्ये जे संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे, हे सर्वांसाठी लिहिलेलं हे संविधान आहे. ज्यावेळेस संविधानाची विटंबना होते त्यावेळेस आंबेडकर समुदायच रस्त्यावर येतो. पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की संविधान म्हणजे दुसऱ्या सवर्ण जातीच्या लोकांना त्याचा फायदा नाही का? या पद्धतीनं संविधान संपवण्याकडे हा जो डाव आहे हा चुकीचा आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीमध्ये शिकणारा, हा माझा स्वतः क्लासमेट होता, तो माझा ज्युनियर होता. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या पोलीस प्रशासनाचा मी जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो की ज्या लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर समजा आंदोलना कोम्बिंग करून मारत असाल, त्याला म-, म्हणजे, अ, यमसदनी पाठवत असाल, या ठिकाणी लोकशाही बी जे पीच्या काळामध्ये लोकशाही आता राहिलेलीच नाही. आपला भारत देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे, हे अजिबात या ठिकाणी खपून घेतल्या जाणार नाही आणि याचे पडसाद तीव्र स्वरूपामध्ये समाजामध्ये दिसत आहेत.
निश्चित निश्चितच सर. अ, मॅडम,
करणारा विद्यार्थी संविधानाच्या रक्षणार्थ एका रास्ता रोकोमध्ये येतो काय आणि त्या फोटोवरून त्याला खोट्या अशा कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये तिथले एल सी बीचे पोलीस निरीक्षक घोरबांड हे कॉम्बिंगमध्ये त्याला घेतात ताब्यात आणि प्रचंड बेदम मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू होतो. ही एक लोकशाहीतला काळीमा फासणारी घटना आहे. संविधानाच्या रक्षणार्थ मैदानात उतरलेल्या एका युवकाचा एक वडार समाजामध्ये बाबासाहेबांचे तत्व स्वीकारून या ठिकाणी शिक्षणाचे पायऱ्या चढत असताना पोलीस प्रशासनाच्या दमनशाहीमुळे त्याचा आज बळी गेलेला आहे. आमची या आंदोलनातून, या बंदमधून मागणी आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे. त्याच्या कुटुंबामध्ये एका व्यक्तीला किमान नोकरी मिळाली पाहिजे शासकीय, आणि त्या अर्थसहाय्य करून त्या कुटुंबाला सावरण्याचं या ठिकाणी शासनानं पाऊल उचलावं अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद धन्यवाद सर. अ, सर काय नाव आहे आपलं आणि बंदची पुकार कशासाठी आहे, काय जो प्रकार होता परभणीमधला त्याबद्दल काय विचार आहेत?
मी केशव मुद्देवाड, नगरसेवक भोकर, तथा मी भीमसैनिक.
बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करतो, त्याचप्रमाणे मी एक वडार समाजात जन्म घेतलेला आहे. पण मी मला जसं जन्मलं तर माझ्या घराण्यातच सर्वाला आंबेडकरी चळवळीची जाण आहे. म्हणून माझा एक वडार समाजाचा भीमसैनिक शहीद ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी हा ज्यावेळेस संविधानाची विटंबना परभणी येथे झाले त्यावेळेस माझ्या या वाघाने त्या संविधान जो मूर्ख होता त्या संविधानाला छेडछाड केला, त्या चळवळीमध्ये सोमनाथ होता. जरी सोमनाथ चळवळीत होता, त्या तिथल्या ज्या घटना घडली त्या घटनेत जरी होता, दोषी जरी असेल तर त्याला पोलीस प्रशासनाने एवढं बे पुरा बेफाम मारलेलं आहे की एका जनावराच्या पलीकडे मारलेलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा या भारतात जन्म घेतला, या लोकशाही जे वावरते ते डॉक्टर बाबासाहेबामुळे वावरतो आणि डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले त्या संविधानाचं रक्षण करणे कोणी एका बौद्धानं गुत्त घेतलं नाही. आमच्या या भटक्या विमुक्ताचं पण काम आहे की संविधानाच्या विरोधात जर कोणी आवाज उचलत असेल, छेडत असेल तर त्याला तिथेच दाबण्याचा प्रयत्न करणं आहे. आणि त्या शहीद सोमनाथ सूर्यवंशीनं ते काम केलेलं आहे. मग ते काम केलेलं आहे म्हणून या जातीवादी सरकारनं, या भडव्या पोलीसवाल्यांनं त्या सोमनाथला एवढं मारलं की आमच्या एका वडार समाजाचा त्या मुलाचा मृत्यू झाला. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, आज पोलीस प्रशासन त्याच्या घरात नोकरी देईल, पैसे देईल, त्याला काही चाटायचं नाही. फक्त एवढंच या सोमनाथ सूर्यवंशी जे भाजपचं जे जातीवादी सरकार आहे आणि देव वडार समाज व तमाम भटक्या मुक्ताच्या वतीनं जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.